जर मी तांदूळ खाल्ला 100 ग्राम तर माझी शुगर 80ने वाढणार आहे. आंबा जर मी अख्खा आंबा खाल्ला तर समजा 100 ग्रामचा आंबा आहे, 100 ग्रामचा आंबा खाल्ल्याने माझी शुगर किती वाढणार आहे? 50ने वाढणार आहे फक्त. जर मी तेच 100 ग्रामचा गहू खाल्ला तर माझी शुगर 90ने वाढू शकेल, आंब्यापेक्षा दुप्पट.
हो.
जर मी ज्वारी, बाजरी, नाचणी खाल्ली 100 ग्राम तर माझी साखर फक्त 65-70नी वाढणार आहे. जर मी तांदूळ खाल्ला 100 ग्राम तर माझी शुगर 80नी वाढणार आहे.
हं.
जर मी बार्लेसारखे धान्य खाल्ले तर माझी शुगर 30नेच वाढणार आहे. जर मी बेसनसारख्या गोष्टी खाल्ल्या तर माझी शुगर 20 किंवा 30नेच वाढणार आहे. सो आपल्याला नीट डिसिजन घ्यायचं आहे की आपल्याला आपली क्रेविंग मोडण्यासाठी, आपल्याला आपल्या डायबिटीजला किंवा प्री डायबिटीजला कंट्रोल करण्यासाठी या सगळ्या लिस्ट पैकी मी काय खाऊ?